आणि महाराष्ट्रामध्ये कोण आहे? हात वर कर. मी भाषण संपवतो, चर्चा करा. एवढाच विषय असेल, एवढाच विषय असेल तर आपण थांबूया, काही घाई नाही मला. पण असे समर्थक असले तर आपला प्रॉब्लेम होईल. आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची आहे. शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष आपल्याला बरोबर घ्यायचे आहेत. त्यामुळं त्यांचा सन्मान करत करत आपल्याला ही महाविकास आघाडी चालवायची आहे, म्हणून नाव घेणं आज योग्य नाही. पण महाविकास आघाडीचे निर्णय हे 2-3 तारखेला जातील. आणि दुसरा महत्वाचा प्रॉब्लेम असा आहे की आता श्राद्ध पक्ष आहे, मुहूर्तावर मुहूर्तावर घोषणा झाली पाहिजे, गट बसायला पाहिजेत. त्यामुळे काय म्हणजे कुठेही मी उमेदवार घोषित केलेला नाही. काल मला चॅनेलवाल्यांनी विचारलं की काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात की त्यांनी उमेदवार घोषणा करणं बरोबर नाही. मी कुठंच केलं नाही. आणि मागच्या विधानसभेत अशोकरावजी भांगरे साहेबांचा फार चांगला रोल होता, पॉझिटिव्ह रोल होता, ज्याचा मगाशी उल्लेख करण्यात आला. आता त्यामुळं त्यांनी ज्यांना तुम्ही सगळ्यांनी आणि अशोकरावजींनी, स्वर्गीय अशोकरावजींनी ज्यांना मदत केली आणि निवडून गेले, त्यांनी आपली पार्टी सोडली आणि सत्तेकडे जाणं पसंत केलं. आपल्याला आज स्वर्गीय अशोकराव भांगरे असते तर अशोकराव भांगरेच आपले उमेदवार झाले असते, काय त्यात शंका नव्हती. आणि त्यामुळं या मतदारसंघात तुम्ही सगळ्यांनी, पवार साहेबांना मानणाऱ्या सगळ्यांनी ताकद जर लावली तर हा मतदारसंघ 100% राष्ट्रवादीच्या पारड्यात यायला हरकत नाही, असं आमचं मत आहे. आणि त्यामुळं मोठमोठे कार्यक्रम, आमचे सगळे मुद्दे डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी तुम्हाला सांगितलेले आहेत. इकडं कांद्याचा शेतकरी या भागात जरा कमी आहे, आहे का पूर्ण आहे? मग कांद्याचं देखील बस्तान कसं उठवलेलं आहे हा मुद्दा मी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अहमद शाह अब्दाली यांनी भारतात आक्रमण केलं.
मराठी सेना पानिपतला गेली आणि आपलं तिथं पानिपत झालं. म्हणच पडली पानिपत होईल म्हणून. दुर्दैवाचा प्रसंग होता. सगळ्या ते जर झालं नसतं तर मराठी साम्राज्य हे आसेतू हिमाचल तयार झालं असतं, कारण दिल्ली आपल्या ताब्यात असल्यासारखी त्यावेळी होती. आज पुन्हा एकदा ज्या मार्गानं अहमद शाह अब्दाली आला त्याच मार्गाने अमित शाह यांनी कांदा आणलेला आहे अफगाणिस्तानातून. कांद्याचे दर वाढायला लागले म्हटल्यावर पंजाबमध्ये कांद्याचा लोड काल परवा पोहोचला आणि कांदा आलाय म्हटल्यावर कांद्याचा भाव परत वधारलेला भाव खाली कोसळला. या भारतातल्या भारतीय जनता पक्षाची रणनीती कायम ही आहे की देशात शेतीमालाचे दर वाढून द्यायचे नाही. पिळवणूक शेतकरी वर्गाची करायची, पिळवणूक सामान्य कष्टकरी वर्गाची करायची आणि श्रीमंतांचे चोचले हे कायम पुरवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करते. मागच्या 10 वर्षाचा इतिहास काढला तर या देशात दोनच लोक अतिश्रीमंत झाले. या देशामध्ये ठराविक लोकांच्या हातीच या देशातलं पोर्ट, विमानतळ, ठराविक लोकांच्या हातच खाणी, ठराविक लोकांच्या हातातच या देशातल्या व्यवस्था देण्याचं काम मागच्या 10 वर्षात मित्रांनो झालं. म्हणून या देशातली लोक नाराज झाली आणि 400च्या पार जाणारी लोक 240 वर थांबली आणि आमचे डॉक्टर अमोल कोल्हे, निलेश लंके, भगरे गुरुजी अशी सामान्य माणसं, लोकांच्यातली माणसं ही दिल्लीला जाऊन बसली त्यांना जाब विचारायला. आम्ही आपल्याला नेहमी सांगत आलो की आमचे 8 खासदार दिल्लीला गेले, ते भारत सरकारला याचा जाब विचारतील. अफगाणी एका बाजूनं कांद्यावरचा निर्यात कर रद्द केला, निर्यात बंदी उठवली. कधी? तर शेतकऱ्यांचा कांदा व्यापाऱ्यांच्या ताब्यात गेल्यावर. व्यापाऱ्यांच्यासाठी सगळ्या सोयी करतील. आता व्यापाऱ्यांचा कांदा विकून झाला असेल म्हणून अफगाणिस्तानातून पुढच्या मालाचा दर वाढायला लागला म्हटल्यावर अफगाणिस्तानातून माल भारतात आणला. या देशात महागाई शेतीमालाने वाढते हे आज नाही. मला आठवतं 2014 साली पवारसाहेब कृषी मंत्री होते, तेव्हा पवार साहेबांच्यावर या लोकांनी हेच आरोप केलेले, शेतीमालाचे दरवर्षी आधारभूत किमती तुम्ही वाढवताय, महागाई वाढते, तुम्ही हे थांबवा. मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये पवार साहेबांनी सांगितलेलं की महाराष्ट्रातल्या, भारतातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या हातात पैसे गेल्याशिवाय ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था विकसित होणार नाही आणि ते करण्यासाठी जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या हातात 4 पैसे देण्याचं धोरण आमच्या तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने अनुसरलेलं होतं.
आणि म्हणून आज पुन्हा जी लोक सत्तेत बसली आहेत त्यांनी मागच्या 10 वर्षात साखरेचा दर वाढला, साखर आयात केली, इथेनॉल प्रोडक्शन बंद केलं, कांदा आयात केला, त्याच्या आधी त्याच्यावर टॅक्स बसवला, संत्रा असेल, केळी असतील, बांगलादेशला जाताना कुठलीही मदत शेतकऱ्यांना झाली नाही. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे या सरकारने, केंद्र सरकारने तयार केले. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, हे सरकार घालवायचंय. दिल्लीमध्ये आपण या मतदारसंघातनं लोकसभेला उमेदवार पाठवत असताना तुम्ही या देशातल्या सत्तेला रोखण्याचं काम केलं, पण तरी देखील नितीश कुमार आणि चंद्राबाबूंचा टेको घेऊन मोदी साहेबांनी परत सरकार स्थापन केलं. जगाच्या पाठीवर आणि भारतामध्ये नितीश कुमार यांना पलटूराम म्हणतात. पलटूराम कधी गडी पलटेल सांगता येत नाही. चंद्राबाबूची देखील तीच अवस्था आहे. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आशा आहे की पुढच्या वर्षभरात ही दोघंही पलटी मारतील आणि पुन्हा आपलं सरकार दिल्लीत येईल. पण ते मारतील, मग काहीतरी होईल. त्याच्या आधी आपल्याला एक काम करायचं. मुंबईचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार हे जर आपण घालवलं तर मला वाटतं की या देशातल्या भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारला हा शेवटचा धक्का बसेल. उद्याच्या निवडणुकीत आपण या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा तुतारी वाजवणारा पुरुष हा जो आमचा सिम्बॉल आहे त्याच्या मागे जर उभा राहिला आणि इथला आमदार महाविकास आघाडीला दिला तर त्याची भर, त्याचा धक्का इथं मुंबईचं सरकार जाण्यात होईलच होईल, पण दिल्लीचं मोदींचं सरकार देखील त्यानंतर 6 महिन्यात कोसळल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की उद्याचं मतदान तुमचं जास्त महत्वाचं आहे. आता तिजोरीचं दार मोकळं केलेलं आहे. आमच्या भगिनींना आता काही पैसे द्यायला लागलेत, जरूर घ्या, आमचा त्याला विरोध नाही. उलट आमचं सरकार आल्यावर त्या योजनेच्या पेक्षा चांगली योजना आम्ही तुमच्यासाठी देऊ, तुम्ही काही चिंता करू नका. पण हे देण्याचं जे काम चाललंय ते देण्यास असताना घेणारी आमची लाडकी बहीण म्हणते की हे सगळं ठीक आहे, पण माझी सुरक्षितता बघा. किती मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार चालू आहेत, लहान बालकांच्यावर अत्याचार चालू आहेत. शाळेत गेलेली मुलगी परत घरी येईल की नाही ह्याची चिंता मुलांना, पालकांना वाटते. आमची लाडकी बहीण बाहेर गेली तर संध्याकाळी परत येईपर्यंत आई चिंतातूर असते, कारण महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था धाब्यावर बसवण्याचं काम सत्तेत बसणाऱ्या लोकांच्या जवळची लोक करतायत. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आमची भूमिका आहे की महाराष्ट्रात पोलिसांच्या व्यवस्थेत दुरुस्त्या करून, कायद्यामध्ये दुरुस्त्या करून महाराष्ट्रातल्या आमच्या कुठल्याही आया बहिणीच्या केसाला धक्का लावण्याची गुंडांची हिंमत होणार नाही, अशी व्यवस्था आम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तयार करून दाखवू. आज काय चाललेलं आहे, माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, पण कायदा व सुव्यवस्थेचा पत्ता महाराष्ट्रात नाही. त्या नागपूरला गृहमंत्र्यांचा जिल्हा, टेबलवर बसून पोलीस स्टेशनमध्ये टेबलवर अधिकारी बसून जुगार खेळतात, पत्ते खेळतात, म्हणजे कोणाला कोणाची भीतीच राहिलेली नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता काय एक एन्काउंटर काल परवा केलं, ते एन्काउंटरच्या आधी बातमी आली की त्यांनीच खिशातनं पोलिसांच्या हातातलं रिव्हॉल्वर घेतलं आणि गोळी मारली. मग अर्ध्या तासानं हे आलं की नाही नाही एन्काउंटर झालं. नक्की काय झालं आपल्याला माहित नाही. त्या नराधमाचं बाजू घेण्याचं काही कारण नाही. अशा लोकांना फाशी देण्याची आवश्यकता आहे, ही आमची आधीची भूमिका होती, नंतरची भूमिका तीच आहे. पण त्याचबरोबर त्या नराधमांनी ज्या शाळेत हे कृत्य केलं त्या शाळा चालकांची चौकशी करायचं राहिलं, ते शाळा चालक फरारी आहे. पोलिसांनी त्यांची FIR दाखल करून घेतली नाही, दिवसभर त्यांना बसवलं, त्या पोलिसांची चौकशी करणं बाकी आहे. हा ज्याचं एन्काउंटर केलं त्याकडून सगळी माहिती रेकॉर्डवर घेऊन मग काय करायचं असेल ते केलं, काय आता केलं नसेल काय तर काय नक्की केलंय त्याचंही समर्थन करणं योग्य नाही, पण त्या मुलाचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. पण लगेच राज्याचे मुख्यमंत्री भाषण करायला लागले, बघा विरोधी पक्ष हे असं झालं तरी त्याचं समर्थन, आम्ही त्याचं समर्थन नाही करत. आम्ही तुम्हाला आठवण करून देतोय की त्याला मदत करणाऱ्या लोकांचा देखील शोध घ्या, म्हणजे महाराष्ट्रात जरब बसेल असे गुन्हे करणाऱ्यांच्या विरोधी ताकदीनं तुम्ही सगळ्यांनी काम करा. खरं म्हणजे आपण सर्वांनी या ठिकाणी 2019ला मागच्या आमदारांना वर्गणी देऊन निवडून दिलेलं, बरोबर आहे. मागच्या वेळच्या आमदारांना वर्गणी गोळा केली होती तुम्ही, पैसे कोणी दिले असतील त्यांनी हात वर करा मागच्या वेळी दिलेले.
ए व्हिडिओ शूटिंग घ्या. या सगळ्यांनी सगळ्यांनी आता अमितला पैसे दिले पाहिजेत. या सगळ्यांनी अमितला पैसे द्यायचे. अमितला एका अपंग तरुणाने इथं येऊन चेक दिलेला आहे 10,000 रुपयाचा, 11,000 रुपयाचा. त्या अपंग तरुणाचे मी मनपूर्वक आभार मानतो. शेवटी आपल्याला लढायचंय ते सगळ्या मार्गाने पैसे गोळा करणाऱ्यांच्या विरोधात लढायचंय. आपली लढाई धनशक्तीच्या विरोधी आहे. समोर दिसणाऱ्या उमेदवाराच्या मागं जे आहेत त्यांनी लय गोळा केलेला आहे. एवढं गोळा केलेलं आहे की एवढे खर्च या एका मतदारसंघात 15-15 कोटी रुपये, 20-20 कोटी रुपये खर्च करायची तयारी आहे. पण लोकसभेला हे सगळं करून झालं. लय जनता हुशार आहे. आपल्या महाराष्ट्रा एवढी, अकोले तालुक्यातल्या जनते एवढी हुशार माणसं पृथ्वीवर सापडणार नाही. त्यामुळे तुमचा काय फायदा होत असेल, आपलं काय ऑब्जेक्शन नाही. पण सकाळी उठून तुतारीच फुंकायची हे विसरू नका. आणि एकदा तुतारीचा अमितकरण सुरू झाला, मी डोळ्याने बघितलंय, एकदा हे निलेश लंकेंना अनुभव आहे, अमोल कोल्हेंना अनुभव आहे, एकदा तुतारी वाजायला लागली मतदारसंघात ती कुणी कुणाच्याही ने थांबत नाही. ती इतकी जोरात चालते. ही तुतारी विकासाची आहे. ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणारी आहे. ही तुतारी आमच्या आया बहिणींचं संरक्षण करण्यासाठी आहे आणि ही तुतारी आमच्या युवकांच्या हाताला काम देण्यासाठी आहे. आणि म्हणून तुतारी या मतदारसंघात जर वाजली, वाजवालच तुम्ही, तर अमितने मगाशी जे भाषण केलं आणि समस्या सांगितल्या, देशमुखांनी जे भाषण केलं आणि समस्या सांगितल्या, इथं उद्योग उभा करण्यासाठी, इथं दुधाचे दर चांगले देण्यासाठी, इथल्या बाळ हिरड्याला चांगल्या पद्धतीचा दर देण्यासाठी आम्ही आमचं नवं सरकार येईल त्यावेळी व्यवस्था करून दाखवू. जे या मागच्या 2, 2.5, 3, 4, 5 वर्षात राहिलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम आमच्या या अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आम्ही करून दाखवू. या भागात इतकं पर्यटनाचं निसर्ग सौंदर्य आहे, मला वाटत नाही की कुणी काश्मीरला जावं. तुम्ही डॉक्टर साहेब आज मुक्काम इथं करायला पाहिजे होता, पण आम्ही एके ठिकाणी मुक्काम केला. मी आणि आमचे सुनील भुसारा साहेब आश्चर्यचकित झालो. इतका निसर्ग जर या भागात असेल तर कुणी कुठं लांब जायची गरज नाही. आणि म्हणून या मतदारसंघात पर्यटन म्हणून या मतदारसंघाची निवड करून या मतदारसंघाला पर्यटनाचे देखील जास्तीत जास्त निधी देण्याचं काम करू. आम्ही रस्त्यावरून आलो, रस्ते काय इतके पैसे आले कुठे गेले?
पैसे आले पण रस्ते काय फारशी चांगली अवस्था नाही आहे. ते तर वेगळंच प्रकरण आहे. ज्याच्या मतदारसंघात पैसे दिलेत त्याला 20%, 25%, 30% घ्यायचा अधिकार, म्हणजे तू तिकडं चर कुरण, पण आम्हाला मुंबईत येऊन काही त्रास देऊ नको, असला हा प्रकार आहे. आणि त्यामुळं आपल्याला हे भ्रष्ट सरकार घालवण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा ताकद, सगळ्यांचा आशीर्वाद हा आम्हा सगळ्यांना पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देण्याचं काम आपण करावं. हे सगळ्यांनी लक्षात घ्या की आता वाटप भरपूर चालू आहे. मी मध्ये एकदा अर्थसंकल्प आला त्यावेळी एक दोन ओळी सांगितलेल्या होत्या, त्या सांगतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. रोज नव्या योजना चालू आहेत, नव्या घोषणा चालू आहेत. तुम्ही काही मागायला गेला तर तुम्हाला लगेच हो म्हणतात, गडी नाही म्हणायलाच तयार नाही. काय म्हणाल ते, हे मागा, हिकंड इकडं कॅनॉल दिला, हिकंड इकडं पाणी दिलं, काय म्हणेल त्याला हो म्हणतात, कारण घाबरलेले आहेत. सगळ्या योजना, सगळी मदत, सगळे वाटप करायची भूमिका यांची आहे. आणि म्हणून एक शेर शेवटी सांगतो, गरीब की थाली में, गरीब की थाली में पुलाव आ रहा है, पुलाव, गरीब की थाली में पुलाव आ रहा है, लगता है राज्य में चुनाव आ रहा है. त्यामुळं आपल्या सगळ्यांनी अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधी मतदान करण्यासाठी तुतारी हातात घ्या, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा अमित भांगरे, आमच्या सुनीताताई आणि देशमुख साहेब सगळ्यांचेच आणि संदीप वरपे या भागाची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्यामुळे वन वन फिरतील ते, घरोघरी जातील आणि प्रचार करतील असा विश्वास मी बाळगतो. आणि सुनीताताई आणि अमित यांचे मनपूर्वक आभार मानून निवडणुकीच्या वेळी पुन्हा आम्ही येऊ एवढाच विश्वास देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो.